नमस्कार मंडळी, रॉयल मराठी YouTube channel वर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्र सरकारने नुकताच एक मोठा जो निर्णय घेतलेला आहे की तीन राज्यातील शेतकऱ्यांना आता पी एम किसानचा हप्ता सरकारनं घोषित केलेला आहे, त्याच्या संदर्भात आपण महत्त्वाची अशी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही आपल्या रॉयल मराठी या YouTube channel वर आहात. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत ज्याचा थेट संबंध आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांशी आहे. केंद्र सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतलेला असून ज्यामुळे तीन राज्यातील शेतकऱ्यांना यातून मोठा दिलासा मिळणार आहे, परंतु महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना असं काही होताना आपल्याला दिसून येत नाही. मित्रांनो, आपल्याला आठवतच असेल की काही दिवसापूर्वी पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या तीन राज्यामध्ये पूर, भूस्खलन या दोन गोष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. ही परिस्थिती पाहता केंद्र सरकारने एक महत्त्वाचा आणि त्वरित निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे पी एम किसान सन्मान निधीचा एकविसावा हप्ता जो सहसा एक विशिष्ट वेळी दिला जातो, तो आता या राज्यातील सत्तावीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये वेळेच्या आधीच जमा करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. पंजाब, हिमाचल आणि उत्तराखंडमधील सत्तावीस लाखहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. म्हणजेच एकूण पाचशे चाळीस कोटी रुपयेचा निधी जो आहे तो या राज्यातील शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर या निधीमुळे संकटग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ दिलासा मिळेल आणि त्यांना पुढील पेरणीसाठी बियाणे आणि खत खरेदी करण्यासाठी मदत होईल. एवढंच नाही तर ज्यांची घरं पडली आहेत त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरेसुद्धा दिली जाणार आहेत आणि मनरेगाच्या योजनेअंतर्गत एकशे पन्नास दिवसाचा रोजगारही दिला जाणार आहे. पंजाबला मोहरीच्या बियाणासाठी बत्तीस कोटी आणि गव्हाच्या बियाणासाठी चौऱ्याहत्तर कोटी रुपये स्वतंत्रपणे देण्यात येणार आहेत. ही गोष्ट ही गोष्ट खूप चांगली आहे की सरकारने पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत केली. पण इथेच एक मोठा प्रश्न निर्माण येतो की आपण पाहत असाल गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात सुद्धा सेमच परिस्थिती असताना महाराष्ट्रासाठी हे असं का नाही? महाराष्ट्रासाठी केंद्र सरकारला का अशी गरज पडत नाही की त्यांनी निधी द्यावा? तर आपल्याला माहीत असेल महाराष्ट्र हे देशातील सर्वात महत्त्वाचं राज्य असून जी एस टी कलेक्शन सर्वात जास्त आहे आणि सर्वात श्रीमंत असं राष्ट्र असून देश राष्ट्र असून आपल्यासाठी इथं कोणत्याही प्रकारची केंद्र सरकारनं सुविधा ठेवलेली दिसत नाही. आपल्या महाराष्ट्रात अनेकदा आपण बघितलं असेल की पूर परिस्थिती येते, अतिवृष्टी येते. सध्या मराठवाडा, सोलापूर जिल्हा पूर्ण पूरग्रस्तीनं हे झालेला आहे, पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, तुम्ही पाहतच असाल. तरीसुद्धा आता अशा वेळी सरकारनं फक्त पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडच्या शेतकऱ्यांना मदत करण्याचं धोरण का आखलं असेल? महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना का अशा गोष्टी मिळू नये? जेव्हा महाराष्ट्रातील शेतकरी संकट असतो तेव्हा अशाच त्यांनाही अशा तातडीच्या मदतीची तितकीच गरज असते. त्यांच्या खात्यातही वेळाआधी सन्मान निधी जमा झाला असेल तर त्यांनाही पेरणीच्या बियाणासाठी किंवा येणाऱ्या हंगामासाठी थोडी मदत झाली असती. आपले शेतकरी हेच आपल्या राज्याचा आणि देशाचा कणा आहेत, त्यांना अशा संकटच्या काळात आधार देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. त्यामुळे माझी सर केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला विनंती आहे की नैसर्गिक आपत्तीचा सामना करणाऱ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अशा प्रकारचे तातडीचे आणि वेळेआधीचे उपाय योजले जावत. तर मित्रांनो, महाराष्ट्रासाठी का नाही हा प्रश्न आपण सगळ्यांनी मिळून विचारला पाहिजे आणि आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास कमेंटमध्ये जरूर आम्हाला नक्कीच कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हा महत्त्वाचा मुद्दा सरकारपर्यंत पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.